वास्तू रिअल्टि साकार करत आहे शिवजन्मभूमी जुन्नरच्या शिरपेचात एक मानाचा तुरा ठरेल असा प्रकल्प, ज्याचे नाव आहे Junnar trade centre. Junnar trade centre की या प्रकल्पात असणार आहेत दुकाने, ऑफिसेस, कमर्शियल स्पेसेस, प्रशस्त पार्किंग, प्रत्येक इमारतीमध्ये लिफ्टची सोय, तसेच प्रत्येक दुकानदारासाठी असणार अटॅच टॉयलेटची सोय इत्यादी सुविधा. तर मग आजच संपर्क करून आपले ऑफिस किंवा शॉप्स बुकिंग करा. संपर्क निलेश गुंजाळ व गुरुनाथ चव्हाण, सातशे सत्याहत्तर पाच हजार पाचशे एकोणचाळीस, सातशे सत्याहत्तर पाच हजार पाचशे त्र्याहत्तर. पत्ता आहे जुन्नर नारायणगाव रोड, नवीन सरकारी दवाखान्याजवळ. पत्ता आहे जुन्नर नारायणगाव रोड, नवीन सरकारी दवाखान्याजवळ. प्रवर्तक वास्तू रिअल्टि व शिवजन्मभूमीत आलेल्या सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश गुंजाळ व गुरुनाथ चव्हाण सह परिवार.